32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. संगमनेर तालुक्यातील वडगाव पान येथील संजय भाऊसाहेब थोरात यांच्या पंतनिवास या नूतन घराची वास्तुशांती मोठ्या उत्साहात पार पडली. त्याचबरोबर वडील भाऊसाहेब नाना थोरात यांनी वयाची 90 वर्षे पूर्ण केल्याबद्दल त्यांचाही अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. तर या कार्यक्रमात सामाजिक बांधिलकी जपत वडगावपान पंचक्रोशीतील करुळे, निळवंडे, तळेगाव, रहीमपूर या परिसरातील 80 वर्षांपुढील वयोवृद्धांचाही अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. 270 वयोवृद्धांना पोशाख आणि फेटा बांधून गावातून 10 ट्रॅक्टरमधून त्यांची मिरवणूक काढली गेली. वडील भाऊसाहेब थोरात यांना घोड्यावर बसून वाजत गाजत मिरवणूक निघाली. तर जेसीबीच्या साह्यानं ठिकठिकाणी फुलांची उधळणही झाली. मिरवणुकीनं सर्वांचंच लक्ष वेधलं होतं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रहार पक्षाचे अभिजित पोटे, शरद नाना थोरात यांनीही शुभेच्छा दिल्यात. तर या अनोख्या सोहळ्याप्रकरणी संजय थोरात यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्यात.
खास असा एक अभिनव उपक्रम समाजाला आज या ठिकाणी थोरात परिवाराने घालून दिला आहे. भाऊसाहेब थोरात यांची 90वी या ठिकाणी पूर्ण झाली, पण आपल्या वडिलांचा या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा खरं तर या ठिकाणी संजय भाऊसाहेबजी थोरात यांना मोठ्या सोहळा मोठा आपल्या वडिलांचा साजरा करायचा होता, परंतु त्यांनी आपल्या वडिलांचा सोहळा साजरा करताना गावातील तब्बल 200 ज्यांची 80 वर्षापेक्षा पुढे ज्यांची वय झालेली आहेत अशा वृद्धांचा 200 वृद्धांचा या ठिकाणी फार मोठा सन्मान सोहळा या ठिकाणी केला आहे. या सोहळ्यामध्ये सकाळी 8 वाजल्यापासून या सोहळ्याच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. मोठी दिमाखात मोठी मिरवणूक निघाली, अभूतपूर्व अशी मिरवणूक होती. JCBनी फुले उधळण्यात आली. तब्बल 6-6 ट्रॅक्टर त्या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. या सगळ्या 200 वृद्धांचा या ठिकाणी सन्मानपूर्वक या ठिकाणी चांगला सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. या ठिकाणी या कार्यक्रमाची सांगता देखील कीर्तन सोहळ्याने या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमाचं येण्याचं भाग्य मला या ठिकाणी लाभलं. या ठिकाणी थोरात परिवाराला आणि खास करून ज्येष्ठ असे असणारे भाऊसाहेबजी थोरात यांना आमच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं, नामदार बच्चू भाऊ कडू साहेबांच्या वतीनं या ठिकाणी मी स्वतः त्यांचा जिल्हा प्रमुख अभिजित पोटे या ठिकाणी उपस्थित राहून माझ्या पदाधिकाऱ्यांसह या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी देतो व समाजाला एक आव्हान करतो. आपल्या आजूबाजूला देखील आबालवृद्ध असे खूप वृद्ध आहेत, कोणाला आधार राहिलेला नाही किंवा काही समस्या आहेत, अशा वृद्धांचा जर आपण अशा दिमाखात जर एक चांगला आदर्श असा सोहळा जर आपण केला, तरुण पिढीने खास करून आपल्या वडिलांचा आजोबांचा असा कार्यक्रम या ठिकाणी घ्यावा अशी या ठिकाणी मी सगळ्यांना एक आव्हानपूर्वक एक नम्र विनंती करतो.
आमचे मित्र श्री संजय भाऊसाहेब पाटील थोरात यांनी वास्तुशांतीसह या ठिकाणी हा जो काही उपक्रम घेतला, त्यांचे वडील आमचे काका श्री भाऊसाहेब नाना पाटील थोरात उर्फ पंत यांचा, तसेच त्यांच्यासोबत 270 80 वर्षापेक्षा जास्त असलेले जे काही वृद्ध आहेत, जे काही आपले आदरणीय ज्येष्ठ आहेत, यांचा अभिष्टचिंतन सोहळ्याचा कार्यक्रम केला. त्यांची ट्रॅक्टरमध्ये मिरवणूक करून गावातनं ते पुष्पवृष्टी करून ट्रॅक्टरमधनं मिरवणूक काढून हा आत्तापर्यंतचा कार्यक्रम संजूनं हा केलेला आहे. त्यानंतर कीर्तनाचा चोले महाराजांचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. हा जो काही उपक्रम केला, तर आमचे मित्र प्रहार जनशक्ती पक्षाचे अभिजित पोटे यांनी सांगितलं, तर हे पाहुणे म्हणून नेवाशावरनं खास करून हे प्रेमापोटी आले. मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं, आपल्या सर्व थोरात परिवाराच्या वतीनं, थोरात परिवाराच्या सगळ्या पाहुण्यांच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रम, हा जो काही कार्यक्रम केला, ह्या कार्यक्रमाचा खऱ्या अर्थानं संजूनं हा जो घेतला त्याला पण धन्यवाद देतो. हीच पुढच्या पिढीसाठी आपली जी काही देण जे आहे, देणं जे आहे पुढच्या पिढीला, मागच्या पिढीला जे देणं आहे त्याच्यातनं उतराई होण्यासाठी संजूनं हा उपक्रम केला, हा अत्यंत स्तुत्य आहे. मी त्याला आपल्या मित्रपरिवाराच्या वतीनं, म्हणजे अभिजित वगैरे सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं धन्यवाद देतो. आणि काकांना तसेच त्या सर्व वृद्धांना, आबालवृद्धांना आपल्या सर्वांच्याच वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो.
माझ्या वडिलांचं ज्या 90 वर्ष पूर्ण होऊन 91 वर्षात पदार्पण केले, त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा आयोजित केला होता. त्या आयोजित सोहळ्याच्या निमित्त मी वडगावपान आणि वडगावपान परिसरातील 270 सर्व धर्मीय 80 वर्षाच्या पुढील लोकांचा अभिष्टचिंतनाचा सोहळा आयोजित केला. त्यातून माझी काही चूक झाली असेल तर मला सर्व 80 वर्षाच्या पुढील वृद्धांनी क्षमा करावी ही नम्र विनंती. माफी मागतो, काही चूक झाली असेल. आणि यानंतर प्रत्येक जेवढे सत्कार मूर्ती होते या सत्कार मूर्तींचा ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात येत आहे.
सन्माननीय संजय भाऊसाहेब थोरात यांनी यांच्या वडिलांचा वयाचे 90 वर्षे पूर्ण झाले, त्याच्या प्रित्यर्थ अभिष्ट चिंतन सोहळा प्रामुख्याने या ठिकाणी या गावामध्ये राबवला. तो राबवित असताना त्यामध्ये त्यांनी नुसते गावचेच ज्येष्ठ नागरिक घेतले नाही, तर शेजारच्या गावचे, शेजारी बरेचसे 2-4 गावचे सर्व ज्येष्ठ नागरिकांचा समावेश केला आणि त्या सर्व नागरिकांच्यासाठी म्हणून त्यांनी सर्व पाची पोशाख केले. 270 ज्येष्ठ नागरिकांना संपूर्ण पाची पोशाख करून त्यांचं फार मोठं स्वागत केलं, कौतुक केलं, त्यांची फार मोठी मिरवणूक काढली. 4-5 JCBने त्यांच्यावर फुलं उधळण्यात आली. अनेक ट्रॅक्टरच्या रांगा लागल्या होत्या मिरवणुकीसाठी. फार मोठ्या जनसंख्या मिरवणूक पाहण्यासाठी होती. असा भव्य दिव्य असा कार्यक्रम फार त्यांनी केला. तो कार्यक्रम आज आपल्या समाजामध्ये वयोवृद्धांची हेळसांड होते, त्यांना बाजूला केलं जातं, पाहिलं जात नाही. अशाही परिस्थितीमध्ये संजूभाऊंना अतिशय मोठा कार्यक्रम घेतला. हा कार्यक्रम अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं हरिभक्तपरायण रामायणाचार्य उद्धव महाराज चोले यांचं कीर्तन झालं.
जवळजवळ त्यांचा माझा परिचय 20 वर्षापासून आहे. साधं घर होतं, साधं राहणं होतं, पण तुम्हा सर्वांच्या कृपेमधून, साधू संतांच्या आशीर्वादामधून सुंदर अशी वास्तू उभी केलेली आहे आणि त्या वास्तूला नाव दिलंय पंथ निवास. थ नाही बरं का, त पंथ निवास. आणि त्याबरोबर इतका गोड कार्यक्रमाचं नियोजन आहे की आपले पिताश्री आदरणीय भाऊसाहेब नाना थोरात त्यांना 90 वर्ष पूर्ण झाले आणि म्हणून आपल्या वडिलाचा अभिष्ट चिंतन सोहळा आपल्या डोळ्या देखत, वडिलाच्या डोळ्या देखत वास्तू झाली, मेहनत करून दरिद्री नष्ट झाली आणि कुठंतरी आपण चांगल्या मार्गाने आज जगतोय याचा आनंद आपल्या जन्मदात्या बापाला असावा. आणि त्याबरोबर गावातील थोरा मोठ्यांचा आशीर्वाद याच्या पाठीमागं म्हणून गावातील सुद्धा जे त्यांच्या वयाची म्हातारे माणसं असतील त्यांचा हा अभिष्ट चिंतन सोहळा, बरोबर आहे ना संजय भाऊ? मी 5-7 वर्षाच्या पूर्वी माझ्या गावात हे काम केलं. 71 वर्ष ज्याला झाले म्हातारे माणसं, सर्वांना कपडे लत्ते गावात मिरवणूक आणि थोर साधू संतांच्या हाताने ते कपडे देऊन फोटो काढून त्यांचा सत्कार केला.
हो, 250 लोकांचा आज या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा साजरा होतोय. संजय भाऊ, तुमच्या जीवनात केलेलं सगळ्यात मोठं काम आहे.
यावेळी काढण्यात आलेल्या मिरवणुकीमध्ये माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनीही सहभाग घेतला आणि घोड्यावर बसून या मिरवणुकीचा आनंद घेतला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.